अशा वेळी बरं तेवढं स्वीकारू आणि वाईट अनुभवातून मात्र पळ काढू, असं करणं भ्याडपणाचं लक्षण आहे. खरं तर संसारातल्या सर्वच जबाबदाऱ्या पेलायच्या असतात आणि त्याही अगदी आनंदाने. संसार हा रडत कुढत करायचाच नसतो. एखादं नको असलेलं लोढणं समजून तो झटकून टाकायचा नसतो, तर गळ्यातल्या मौल्यवान हाराप्रमाणे जपायचा आणि कुरवाळायचाही असतो. साध्या साध्या शब्दात बहिणाबाईनं केलेलं हे जीवनाचं भाष्य फारच सुंदर आणि हृदयाला थेट जाऊन भिडणारं आहे. एखाद्या पंडिताला भला मोठा ग्रंथ लिहूनही हे जमलं असतं का? शंकाच आहे.
अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी आधी हाताले झटके, तव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले झटके, तव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले झटके, तव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, खोटा कधी म्हणूनही, रावणाच्या कयसाले लोटा कधी म्हणूनही. अरे संसार संसार, जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तव्हा मी येते भाकर. अरे संसार संसार, नाही रडन कोढन. अरे संसार संसार, नाही रडन कोढन. येड्या गयातना हार, म्हणू नको रे लोढन. येड्या गयातना हार, म्हणू नको रे लोढन. अरे संसार संसार, जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तव्हा मी येते भाकर.
मेहनत केली.
असा संसार संसार, आधी देवाचा इसार, माझ्या दैवाचा जो
बारीक जास्त जास्त.
मग जीवाचा आधार. असा संसार संसार, आधी देवाचा इसार, माझ्या दैवाचा जो दार, मग जीवाचा आधार. अरे संसार संसार, जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तव्हा मी येते भाकर. ऐका संसार संसार, दोन्ही जीवाचा विचार. ऐका संसार संसार, दोन्ही जीवाचा विचार. देतो दुःखाले होकार अन सुखाले नकार. देतो दुःखाले होकार अन सुखाले नकार. अरे संसार संसार, जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके, तव्हा मी